Preview.
प्रभू फरसाण मार्टच्या आणखी एका शाखेचे उद्घाटन, विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती. नागोठणे रोशन पत्की येथील प्रभाकर आणि त्यांचे बंधू विनायक तांडेल या दोन उद्योजकांच्या आणखी एका फरसाण मार्ट शाखेच्या दुकानाचे उद्घाटन नागोठणे गावचे प्रथम नागरिक सरपंच सुप्रिया संजय महाडिक व ग्रामविकास अधिकारी राकेश टेमघरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी त्यांच्या समवेत संजय महाडिक, निडीचे माजी सरपंच निखिल मडवी, प्रवीण ताडकर, चंद्रकांत गायकवाड, किसन गुप्ता, राजकुमार गुप्ता, सर्व तांडेल परिवार, व्यापारी वर्ग, पत्रकार तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. या प्रभू फरसाण मार्टची पहिली शाखा सुधागड तालुक्यात उन्हेरे फाटा येथे आहे. या दुकानातील सर्व फरसाण उन्हेरे फाटा येथील शाखेत बनवला जातो. तसेच शुद्ध तेल व शुद्ध चणा, बेसन याचे फरसाण बनवत असल्याची माहिती दुकानाचे मालक विनायक तांडेल यांनी Garja Maharashtraला दिली.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.